Hi hello good morning friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो बघा आता वाजलेले आहेत चार. ॲक्च्युली व्हिडिओची सुरुवात मी चार वाजता केलेली आहे, कारण आज आहे संडे आणि संडे असलं की मॉर्निंगला व्हिडिओ शूट करणं किंवा उठणंही खूप उशिरा होत असते आणि संडेला भरपूर गोष्टी जे आहेत ते वेळे म्हणजे रोजच्यापेक्षा उशिरा उशिरा होत असतात. तसंच आज सकाळी जे आहे म्हणजे स्वयंपाकही माझा अगदी म्हणजे उशिराच झालं होतं, त्यामुळे अगदी मॉर्निंगला मी हे म्हणजे किचनचे जे काही क्लिनिंग क्लॉथ्स होते ना ते वॉश केलेले होते आणि आता तर भरपूर ऊन पडत आहे, त्यामुळे माझे छान क्लिनिंग क्लॉथ्स जेवढे काही मी वॉश केले होते ते सगळे सुकलेले आहे आणि अगदी छान गरम पाण्यामध्ये सगळेच क्लिनिंग क्लॉथ मी वॉश करून घेतले आणि आता सुकलेले आहे आणि आता मी ट्रॉलीमध्ये जे आहे ते ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. त्याआधी महिन्यातून ही म्हणजे ही अशी स्वच्छता आपली एकदा झालीच पाहिजे. त्यानंतर बघा गॅस शेगडी जे काही आपण बर्नर असतात ना ते खूप काळे पडलेले असतात रोजचं गॅसच्या वापरणी आणि हे म्हणजे इतकं साफ करणं इतकं गरजेचं आहे की खूपच जास्त, कारण जर ते हे बर्नर जर ब्लॉक झाले ना त्यातून जो आहे ना डायरेक्ट गॅस म्हणजे बाहेर येतो आणि तो गॅस डायरेक्ट आपल्या म्हणजे नाकाद्वारे आपल्या शरीरात पसरत असतो. त्यामुळे हे बर्नरची क्लिनिंग करणं खूप गरजेचं आहे. तर फक्त क्लिनिंगसाठी नाही तर आपल्या ओव्हरऑल बॉडी हेल्थसाठी सुद्धा हे बर्नर क्लीन करणं खूप गरजेचं आहे. तर बघा एका पातेलीमध्ये मी थोडा सोडा घेतला आणि थोडं विम जेल लिक्विड घेतलं आणि छान उकळतं गरम पाणी घेतलं आणि त्यामध्ये जे आहे मी अर्धा एक तास असेच भिजवून ठेवून देते. त्यानंतर मी हे बर्नर क्लीन करून घेणार आहे. त्यानंतर बघा व्हिडिओला म्हणजे जो किचन टूरचा व्हिडिओ मी केला होता तिथे एक मला अशी कमेंट आली होती की ताई तुम्ही जे ट्रॉलीमध्ये एक्स्ट्राचं सामान ठेवलं आहे जे तुम्ही कधी यूज करत नाही ते काढून तुम्ही तु तिथे वापराचे सामान ठेवा. सो मलाही त्यांचं म्हणणं पटलेलं आहे. म्हटलं आता जे काही माझ्याकडे एक्स्ट्रा सामान आहे ट्रॉलीजमध्ये ते सगळं मी काढून घेते आणि नव्याने पूर्ण किचन जो आहे तो सेट करते. सो मी इथे बघत आहे की जास्तीत जास्त या ट्रॉलीमध्ये माझे ॲल्युमिनियमचेच भांडी आहेत आणि म्हटलं जी भांडी मी यूज करतच नाही ती भांडी आता काढून दुसऱ्या जागी शिफ्ट करते. तसंही माझ्याकडे इथे म्हणजे एक्स्ट्रा स्टोरेज नाही, त्यामुळे आता मलाही विचार करावा लागेल की हे ॲल्युमिनियमची भांडी मी काय करू आणि कुठे यांना ठेवू. आणि सध्या तरी मी याच्यावर विचार केलेला नाही. जसं मी याच्यासाठी काही सोल्युशन काढेन तर मी तुम्हाला नक्की समोरच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. त्यानंतर बघा जे मला खूप कामाचे आहे तेच भांडे मी या ट्रॉलीमध्ये ठेवते आणि जे मला कामच पडत नाही, तर म्हटलं ते काढून घेते. आणि जास्तीत जास्त मी ॲल्युमिनियमचे भांडे सगळे काढून घेतले आणि सगळे मी प्रिपेअर करते की किचनमध्ये आता फक्त स्टील आणि ग्लास कंटेनरच मी ठेवणार, त्यानंतर ॲल्युमिनियम सगळं रिमूव्ह करून घेते. आणि म्हटलं आता ट्रॉली रिकामी झालीच आहे तर म्हटलं थोडी क्लिनिंग पण करून घेते. आणि तसंही तुम्हाला माहीतच असेल, माझे जुने व्हिडिओ तुम्ही बघतच आले असेल, माझं किचन खूप काही जास्त खराब होत नाही आणि माझ्या किचनमध्ये आजपर्यंत तरी माझ्या किचनमध्ये कुठलाच काक्रोच नाही, किडा नाही, मुंग्या नाही आणि पालसुद्धा नाही. म्हणजे इतकं माझं किचन जो आहे तो मी स्वच्छ आणि ऑर्गनाईज ठेवत असते. आणि बरेचदा मी किचन म्हणजे क्लिनिंग करताना, डीप क्लिनिंग करताना तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतच असते. त्यामुळे बघा इथे पण माझं खूप काही कचरा निघाला नाही, पण आता म्हटलं योगायोगाने ट्रॉली रिकामी झालीच आहे तर म्हटलं हा पण भाग जो आहे तो छान असं क्लीन झालाच पाहिजे. आणि एक झाडू घेतला, त्याच्यातला सगळा जो काही डस्ट असतो तो काढून घेतला. त्यानंतर माझं मॅजिकल लिक्विड तो घालून घेतला आणि कापडाने मस्त असं पुसून घेतलं. त्यानंतर ट्रॉली पण छान पुसून घेतली आणि अगदी फॅन माझा सुरू आहे त्यामुळे जागा पण लवकर म्हणजे सुकल्या जाईल. आणि मी लवकर इथे भांडी वगैरे जे आहेत ते छान अशा मस्त प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवून देते. आणि या रिमुवेबल ट्रॉलीज आहेत, म्हणजे कधी पण आपण खालची बाजू काढून ते ट्रॉली म्हणजे छान मस्त अशी क्लीन करू शकतो. त्यानंतर बघा जे मी एक्स्ट्रा रॅक लावलेली आहे आणि जिथे मी माझे पातेली वगैरे ठेवत असते भरपूर, तिथे म्हणजे भांडी इतकी जमा झालेली आहे ना, पूर्ण म्हणजे रॅक जी आहे ती गच्च गच्च दिसत होती. म्हणून म्हटलं आता या रॅकवरचे काही भांडी जे आहेत ना ते मी या ट्रॉलीमध्ये म्हणजे घालून देते. जेवढे होऊ शकते तेवढे माझे रोजच्या वापराचे भांडे आहेत ना ते मी इथे ट्रॉलीमध्येच टाकण्याचा जो आहे तो प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणजे माझी ही बाहेर दिसणारी रॅक जी आहे ती थोडी नीटनेटकी आणि सुंदर दिसेल. तर बघा इथे मी सगळे जे काही पातेली आहे, जे काही मला वाटे वगैरे लागत असतात ते सगळं मी भांडे म्हणजे कढई वगैरे सगळे जे आहेत तिथेच म्हणजे ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि अशा प्रकारे मी ही ट्रॉली जी आहे ती ॲडजस्ट करून घेतली आणि शक्यतो मी स्टीलचेच भांडे त्यामध्ये घालून घेतले. आणि जे काही माझे प्लास्टिकचे वगैरे म्हणजे मी जे कामात म्हणजे मला कामात फक्त टोपल्या प्लास्टिकचे येतात, ज्यामध्ये मी माझं किचन वेस्ट म्हणजे गोळा करत असते स्वयंपाक करताना, त्यासाठीच मी प्लास्टिकचे टोपल्या जे आहेत ते यूज करत असते, नाहीतर शक्यतो मी स्टीलचाच वापर करत असते. तर बघा अशा पद्धतीने मी छान ट्रॉली जी आहे ती ऑर्गनाईज करून घेतली. आणि जे काही भांडी मी वॉश केली होती ते पण मला लावून घ्यायचे होते आणि ते पण बऱ्यापैकी आता सुकलेले होते, भांडी सगळी घासलेली, तर म्हटलं ते पण छान ऑर्गनाईज करून ठेवते. त्याआधी बघा म्हटलं आता एक ट्रॉली क्लीन झाली तर दुसरी पण ट्रॉली थोडी क्लीन करून घेते. आणि इथे सेकंड ट्रॉलीमध्ये मी काचेच्या वस्तू ठेवल्या आहे आणि इथे मी फक्त आणि फक्त काचेच्या वस्तू ठेवलेल्या आहे. बाकी मी इथे म्हणजे काहीच असं दुसरं जे म्हणजे सामान आहे ते ठेवलंच नाही. जेवढे माझ्याकडे कप्स आहेत, जेवढे माझे ग्लास कंटेनर आहेत, ग्लास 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 आहेत, त्यानंतर जेवढे काही म्हणजे ग्लास मटेरियल आहे तो सगळा मी इथे टाकून घेतला. आणि ही पण ट्रॉली छान पुसून घेतली. म्हटलं एक माझ्याकडे अशी जुनी म्हणजे कॅरी बॅग होती, म्हटलं याला काहीतरी याचं यूज करावं. आणि भरपूर मार्केटमधून अशा छोट्या मोठ्या कॅरी बॅग्स घरी येतच असतात. सो बघा इथे मी कॅरी बॅग लावून घेतली.
आणि अशा पद्धतीने जर नेहमी आपण किचन जर क्लीन करत असलं, किचनच्या ट्रॉलीज क्लीन करत राहिले ना, तर खरंच ट्रस्ट मी आपल्या किचनमध्ये कुठल्याच मुंग्या, कॉक्रोच, पाल वगैरे येणारच नाही. अगदी आपलं किचन नेहमी असं क्लीन राहील. आणि बघा अशा पद्धतीने मी या ट्रॉलीज ज्या आहेत ते सेट केलेले आहे. आणि इथे माझ्या जे म्हणजे मी खूप कामाची भांडी आहेत तीच ठेवलेली आहे. त्यानंतर ही सेकंड ट्रॉली, यामध्ये मी पूर्ण काचेच्या वस्तू ठेवलेल्या आहे. म्हटलं परत एकदा तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे तुम्हालाही आयडिया येईल की मी कशा पद्धतीने मी हे ऑर्गनाईज केलेलं आहे. त्यानंतर बघा इथे ही ही ट्रॉली जी आहे ती माझ्याने खूपच म्हणजे खराब होत असते. यामध्ये मी स्पून ठेवले असते, माझी जे स्ट्रेनर असते ते ठेवलं असतं आणि सगळे माझ्या छोटे छोटे काचेच्या म्हणजे बरण्या असतात ना ते ठेवलेले असते. आणि फारशी काही तेवढीही काही खराब केली नाही म्हणून ते काही ट्रॉली मी खूप जास्त क्लीन केलेली नाही. त्यानंतर बघा इथे माझा मसाल्याचा डब्बा आणि सगळेच मसाले माझे संपलेले होते. म्हटलं रविवार आलं की रविवार या दिवशी मी हे मसाले पण भरून घेणार म्हणून मी कालच्या दिवशी काही मसाले वगैरे भरलेच नाही. आणि म्हटलं आज छान घासून घेते आणि मस्त सुकवून ठेवते. आणि तसंही जे आहे संडेला माझ्याकडे एकच टाईमचा स्वयंपाक जो आहे तो बनत असते. म्हणजे संडे संडेला आम्ही खूप उशिरापर्यंत स्वयंपाक करते. त्यानंतर दोन्ही टाईमचा बनवून घेते, म्हणजे दिवसा दिवस आणि रात्रीचा स्वयंपाक मी बनवून घेते. त्यामुळे मी थोडं म्हणजे माझा संडे जो आहे तो दुपारनंतर आरामाचा असतो. म्हटलं आरामाचा दिवस म्हणून मी हे म्हणजे किचन क्लिनिंगचं काम काढलेलं आहे. त्यानंतर बघा इथे पण ही पण ट्रॉली माझी जशीच्या तशीच ऑर्गनाईज होती, फक्त मी जे क्लिनिंग क्लॉथ्स जे आहेत ते वॉश केले होते ते इथे घालून घेतले. आणि थोडं म्हणजे वरून वरून जे आहे ते थोडी म्हणजे ट्रॉली पुसून घेतली, कारण खूप जास्त ही पण माझी ट्रॉली खराब झालेली नाही. आणि मी खरंच अशीच सवय केलेली आहे, म्हणजे मी खूप जास्त ट्रॉलीज म्हणा, किचन म्हणा किंवा कुठलीही वस्तू खूप जास्त खराब होऊ देत नाही, कारण मग ते क्लिनिंगला इतकं त्रास होतो की खूपच जास्त. म्हणून मी अशी वीकली किंवा महिन्यातून एकदा अशी डीप क्लिनिंग जी आहे ती करत राहते. आणि खरंच सांगते, अशी जर तुम्ही महिन्यातून एकदा डीप क्लिनिंग केली तर तुमचं किचन नेहमी स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं राहील. त्यानंतर बघा हे माझे जे काही कंटेनर होते ते सगळे मी असेच म्हणजे त्यांना एखादा फडका जे आहे ते मारून घेतला. आणि त्यानंतर खालची पण ट्रॉली थोडी पुसून घेतली, कारण या पण मी आत्ताच म्हणजे एक वीक पूर्वीच मी यावर व्हिडिओ केला होता, त्यामध्ये मी या सगळ्या बरण्या छान पुसून काढल्या होत्या, म्हणून या बरण्या जशाच्या तशाच आहेत, त्यामुळे मी खूप जास्त काही पुसले नाही. आणि स जे काही म्हणजे रॅक होती माझी ती पण छान अशी सेट करून घेतली, सगळी भांडी वगैरे लावून घेतली. आणि अशाच पद्धतीने मी जे आहे माझं किचन मंथली एकदा तरी म्हणजे ज्या काही डीप वस्तू असतात किंवा किचनमधल्या वस्तू असतात त्या पुसून काढत असते.
म्हटलं आता बाकीचं किचन क्लीन करेपर्यंत जे आहे मी मसाल्याचा डब्बा वगैरे काढला होता ते छान वॉश करून घेते. जे काही मी गॅस शेगडीचे बर्नर काढले होते ते पण छान आता डीप झालेले आहे पाण्यामध्ये. भरपूर वेळ मी इथे म्हणजे डीप करून ठेवले होते आणि आता पण म्हणजे छान घासणीने आहे जे घासून काढते. म्हणजे अगदी छान खूप जास्त म्हणजे एका वेळेस चमकून तर नाही जाणार, कारण आपण सारखं सारखं गॅस आपला सुरू असतो त्यामुळे ते खूप काळे पडले असतात. आणि मी तुम्हाला खरंच काही म्हणजे खोटं सांगणार नाही, जेवढं होऊ शकते तेवढीच क्लिनिंग आपण याची करू शकतो. एकदम जास्त नव्यासारखं म्हणजे करणं ते थोडं मुश्किलच आहे. आणि मी खरंच मी जेवढं माझ्याने झालं तेवढंच मी ते म्हणजे घासून काढले. त्यानंतर शेगडीचे जे काही पार्ट्स होते ते सगळे असेच म्हणजे क्लीन करून घेतले अगदी गरम पाण्याने. आणि इथे थोडं कोमट पाणी आहे त्यामुळे कोमट पाण्याने खूप छान म्हणजे घासून झाले. त्यानंतर बघा आपण ज्या टोपलीमध्ये भांडे ठेवतो रोज ती तिला पण असं क्लीन करणं खूपच गरजेचं आहे. आणि मंथली किंवा वीकली आपण एकदा भांडे वॉश करण्याआधी जर छान आपलं ज्या कंटेनरमध्ये आपण भांडी ठेवतो त्याला असं छान घासून घ्यायचं, अगदी पूर्ण त्याचा कानाकोपरा क्लीन करायचं. म्हणजे त्याला पण आपण असं वाटते की तो तिथे फक्त आपण वॉश केलेले भांडे ठेवतो पण त्याला पण भरपूर चिकटपणा जो आहे तो आलेला असतो, म्हणून त्याला पण छान एखादा म्हणजे एखाद्या वेळे गरम पाण्याने जरी वॉश केलं तरी खूप चांगलं, नाही जमलं तरी विम जेल जेल लिक्विडने तुम्ही असं छान मस्त घासून काढू शकता. आणि अशा पद्धतीने बघा मी छान असं वॉश करून घेतलं, अगदी त्याला पूर्ण डीप क्लीन करून घेतलं. आणि मग बघा स्टीलच्या वस्तू घासून काढल्या की इतक्या म्हणजे चकाकतात ना की खूपच जास्त. त्यानंतर मसाल्याचे जे काही म्हणजे कंटेनर होतं मी ते सगळे वॉश करून घेतले, अगदी पूर्ण भांडी मी इथे वॉश करून घेतलेले आहे. आणि जोपर्यंत माझं बाकीचं किचन क्लीन होते तोपर्यंत म्हणजे छान मसाल्याचे डब्बे वगैरे जे आहेत ते सुकून जाणार, हाच माझा इथे म्हणजे प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. त्यानंतर बघा पूर्ण जो काही म्हणजे सिंक एरिया आहे तो पण क्लीन करून घेतला. जे काही मी वॉशिंगसाठी कपडे वगैरे यूज करते ते पण मी जेव्हाच्या तेव्हाच क्लीन करत असते. आणि मसाल्याच्या डब्यामध्ये जो मी कापड ठेवला होता त्याला पण मी इथेच असंच मस्त क्लीन करून घेतला. आणि अशा पद्धतीने मी रोजची म्हणजे माझी अशी सवय लागलेली आहे आणि मी अशाच पद्धतीने माझं किचन जो आहे तो छान असं सुंदर आणि चक चकाचक जो आहे तो ठेवत असते. त्यानंतर बघा म्हटलं माझं काउंटर टॉप मी मगाशीच म्हणजे जेव्हा मी सकाळला स्वयंपाक केले तेव्हाच पूर्णपणे क्लीन करून घेतलं होतं, म्हणून आता फक्त एक म्हणजे कापड फिरवून घेते, अगदी छान असं पुसून घेते, गॅसचं खालचं बाजू वगैरे छान पुसून घेते. आणि जेवढं आपण काउंटर टॉप स्वच्छ ठेवणार तितकंच तो हायजेनिक राहील ना, तितकंच हेल्दी राहील. आणि इतकं म्हणजे सारखं सारखं आपल्याला काउंटर टॉप जो आहे तो पुसत राहावंच लागते, कारण आपण सारखं सारखं नॉनस्टॉप जे आहे ते स्वयंपाक करतो, भरपूर आपले कामं असतात जे आपण किचनमध्ये करत असतो, त्यामुळे आपलं काउंटर टॉप नेहमी खराब होत असतो. मग ते त्यासाठी सारखं सारखं असं पुसून काढणं कधीही चांगलं. त्यानंतर.
आणि किचन क्लीन केलं म्हटलं की मग किचन ट्रॉल्याच पण बाहेरून आतून असं क्लीन झाल्याच पाहिजे. यामुळे काय होते ना, आपण स्वयंपाक करताना बराच डस्ट जो आहे तो किचन ट्रॉलीवर बसत असतो, ज्यामुळे आपला म्हणजे किचनचा लुक जो आहे तो खराब दिसतो. त्यामुळे मग मी एका छान ओला कापडाने पुसून घेतलं. त्यानंतर माझा जो मॅजिकल हा हँड आहे त्याच्याने पण मी एकदा असं पूर्ण छान पुसून घेतलं. आणि हा स्टूल तुम्ही नेहमी मला किचनमध्ये बघत असेल तर मी हा पाणी पिण्यासाठी जे आहे स्टूल मी इथे किचनमध्ये ठेवलेला आहे, कारण मला असं वाटते की पाणी बसून पेलेलं कधीही चांगलं, म्हणून मी तो स्टूल जो आहे तो नेहमी किचनमध्ये ठेवत असते. त्यानंतर बघा एक पातेली घेतली आणि थोडं गरम पाणी घेतलं आणि हा जो मॅजिकल हँड माझा त्याला छान अगदी मस्त असं ड्राय म्हणजे वॉश करून घेतलं, अगदी पाणी पूर्णपणे निथळून घेतलं. आणि आता मी या कापडाने छान असा मस्त फ्रीज पूर्ण पुसून काढणार आहे, कारण फ्रीज मी आत्ताच डीप क्लिनिंग केला होता म्हणून मी खूप जास्त फ्रीज जो आहे तो डीप क्लिनिंग करतही नाही आणि माझं फ्रीज जो आहे तो खूप जास्त खराब होतच नाही. तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे बघतच असेल, अधेमध्ये मी फ्रीज तुमच्यासोबत शेअर करतच राहते. आणि बघा मी फ्रीज म्हणजे माझं फ्रीज या कारणाने खराब होत नाही, कारण मी फ्रीजमध्ये जिथली वस्तू तिथे म्हणजे प्रत्येक वस्तूची जागा ठरवली आहे आणि ज्या वस्तू जिथे राहतात माझ्या तिथेच असतील, म्हणून जो आहे माझा फ्रीज कधी खराब होतच नाही. आणि अशा पद्धतीने मी स्वतःला जी आहे ती सवय करूनच घेतलेली आहे. आणि म्हटलं आज किचन क्लीन केलं तर म्हटलं फ्रीज पण थोडा पुसून घेतला पाहिजे, कारण आपण आपण तिथे सतत फ्रीजमधले भांडे बाहेर काढतो, डब्बे बाहेर काढतो, त्यानंतर सतत ठेवत असतो, त्यामुळे थोडा चिकटपणा जो आहे तो आलेलाच असतो. त्यामुळे मी सगळे म्हणजे भांडे जे आहे स्टूलवर ठेवले आणि जे काही डब्बे होते ते स्टूलवर ठेवून घेतले आणि पूर्ण फ्रीजचा काना कानाकोपरा जे आहे ते छान अशा ड्राय म्हणजे थोडा पाण्याने ओला करून ड्राय कापड केला आणि त्या कापडानेच मी पूर्ण असं पुसून घेते. आणि नक्की जर तुम्हाला फ्रीज डीप क्लिनिंग करायचं नसेल तर तुम्ही ही आयडिया नक्की करू शकता. गरम पाण्यामध्ये कापड डीप करून एकदा पूर्ण फ्रीज जो आहे तो पुसून काढू शकता. बघा कुठलाच फ्रीजला स्मेल वगैरे येणार नाही आणि अगदी आपलं फ्रीज मग कोणीही येऊ द्या आपल्या घरी, आपलं फ्रीज किचन सगळ्या वस्तू छान वेल ऑर्गनाईज असतात. आणि अशा पद्धतीने मी क्लिनिंग जी आहे ती म्हणजे माझी मंथली असो वीकली असो ही क्लिनिंग माझी होतच असते. आणि इथे बघा हा फ्रीजचा जो टफ असतो ना तो शक्यतो खराब होत असतो, कारण तिथे आपण भाजीचं वगैरे भरपूर ठेवत असतो. आणि मी तर इथे जे म्हणजे बॅग्स असतात ना व्हेजिटेबल बॅग्स, मी तिथेच भाजीचं वगैरे ठेवते. तरी म्हटलं एकदा पूर्ण हा फ्रीज जो आहे तो पुसून घेते, डोर वगैरे सगळं सगळं जे आहे ते पुसून काढते, कारण खूपदा म्हणजे वेदांत डोर वगैरे खोलत असतो आणि तो म्हणजे असं ओपन करून करून बघत असतो, ज्यामुळे त्याचे हात वगैरे जे आहेत ते लागलेले असतात. त्यामुळे मग मी असं नेहमीच फ्रीज जो आहे तो क्लीन करत असते. आणि बघा फ्रीज पुसताना कधीही हे लक्षात ठेवा की फ्रीज बंद करूनच फ्रीज पुसून घ्यायचं. आणि बघा यानंतर मी फ्रीजचं डोर साईड जो आहे तो पण मी असं छान मस्त क्लीन करून घेणार आहे, कारण आतून तर फ्रीज खराब होत नाही पण बाहेरून फ्रीज इतका खराब होतो. आपण सतत जे आहे स्वयंपाक करताना हात लावत असतो, आपल्या घरातले मुलं जे आहे म्हणजे फ्रीजमध्ये काही खायचं असो किंवा नको असो पण मुलं जे आहेत फ्रीज खोलतच असतात. त्यामुळे मी एक सोल्युशन म्हणून अशा फ्रीजच्या डोरला एक असं कापड ठेवलं, म्हणजे कधीही मला असं फ्रीज ओपन करताना जो काही माझा खराब हात आहे तो त्या कापडलाच लागेल, त्यामुळे माझा फ्रीज काही खराब होणारच नाही. त्यानंतर बघा किचनमध्ये मी असं म्हणजे राईस वगैरे ठेवण्यासाठी एक ड्राम ठेवला आहे मोठावाला, तर म्हटलं त्याला पण छान असं पुसून काढते, कारण भरपूर त्यामध्ये राईस आहे आणि ते राईस बाजूला काढून तो मला वॉश करणं आता पॉसिबल नाही, म्हणून मग मी अधेमध्ये जे आहे अशा पद्धतीने तो पुसून घेत असते. त्यानंतर माझी कांद्या कां ओनियनची टोपली जी असते ना ती पण मी अशाच पद्धतीने पुसून काढते, ज्यामुळे ती पण खूप जास्त काही खराब होतच नाही. आणि खरंच तुम्ही अशी जर स्वतःला सवय करून घेतली ना माझ्यासारखं तुमचं पण किचन नेहमी असं चकाचक राहील आणि कुठलेच किडे मुंग्या होणार नाही. त्यानंतर शेवटचं काम म्हणजे छान झाडून घेतलं आणि आता मस्तपैकी चटई घालून घेते, कारण मला किचनमध्ये असो, हॉलमध्ये असो, बेडरूममध्ये असो, मला असं पायाखाली चटई असणे खूपच गरजेचं आहे आणि मला एक ही एक सवयच झालेली आहे. आणि अशा प्रकारे माझं किचन जो आहे तो पूर्ण क्लीन झालं असं मला वाटलं, पण नाही, खालची तर क्लिनिंग खूप छान झाली, पण वर बघितलं तर काय माझं फॅन इतका खराब झालेला आहे. आणि खरंच सांगते मी गेल्या कित्येक महिन्यापासून हा फ्रा फॅन जो आहे तो पुसलेलाच नाही आणि आता मला असं वाटलं की माझं किचन इतकं छान क्लीन झालेलं आहे आणि आता या फॅनला मी कसं पुसू, तर यासाठी मी एक टिप्स पण देते आणि एक आयडिया पण मी शोधून काढली. तर एक आपला जो म्हणजे कुशन कवर असतो ना तो घ्यायचा, मोठा कुशनचा कवर, आणि बघा असं आतमध्ये घालून घ्यायचं, म्हणजे जो काही कचरा असतो त्या कुशन कवरलाच लागतो आणि तो खाली काही पडणारच नाही. आणि मी इथे म्हणजे खूप उंचावर फॅन होता, मी इतकी भीत भीत म्हणजे फॅन पुसत होती, अगदी म्हणजे पडण्याची इतकी भीती होती. आणि मी इथे म्हणजे शिडी आणली होती खालून, पण काय करता मला इतकी भीती वाटत होती म्हणून जेवढं होऊ शकते तेवढंच मी इथे पुसून घेतलं. बाकीचं जे आहे ते चिऊचे पप्पा आल्यावर मी पुसून त्यांच्याकडून पुसून घेणार, म्हणून तुम्ही प्लीज मला इथे जज करू नका की फॅन म्हणजे हवं तेवढं क्लीन झालेलं नाही, म्हणून मी जेवढं झालं तेवढं म्हणजे माझ्याने जेवढं झालं तेवढं क्लीन करून पटापट जे आहे ते खाली म्हणजे खाली आली. आणि अशा पद्धतीने मी हा फॅन थोडा बहुत जो आहे तो म्हणजे क्लीन करून घेतला आणि आता माझा पूर्ण किचन इथे वेल ऑर्गनाईज झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.